श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार घरासमोर कोणती झाडे लावावीत आणि कोणती झाडे लावू नये याच्या संदर्भात संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत, कारण गृहकलह कलह अशांतता, शत्रुभय निर्माण होते. परंतु गुलाब आणि कोरफड तुम्ही लावू शकता. नंबर दोन, कोरफड घराच्या उत्तर दिशेला लावावी, ते शुभ असतं. नंबर तीन, गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटे वाईट शक्तीपासून घराचं रक्षण करते अशी मान्यता आहे. नंबर पाच, अंगणामध्ये तुळशी नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होते. नंबर सहा, ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घरासमोर लावू नयेत. नंबर सात, पिंपळाचे झाड शक्यतो घरासमोर नसावी, असेलच तर घराच्या पश्चिमेला फायदेशीर आहे. नंबर आठ, पिंपळाचे झाड घराशेजारी पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून मुक्तता होते. नंबर नऊ, ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. नंबर दहा, वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर वाढते. मनातील इच्छा लवकरच पूर्ण होतात. नंबर अकरा, घराच्या आग्नेय दिशेला लाल फुले येणारी झाडे लावू नये, त्याने अनेक त्रास वाढतात. नंबर बारा, घराभोवती काटेरी कुंपण असू नयेत. नंबर तेरा, घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस नसावी. नंबर चौदा, पाण्याचे करंजे ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेस लावावी. नंबर पंधरा, घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत. नंबर सोळा, ज्या घरात केळी, बोर, जांभूळ, महालुगे ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. नंबर सतरा, घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते, आयु प्रदूषणापासून बचाव होतो. नंबर अठरा, घराभोवती रक्तचंदन आणि गुंजाचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते. याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. नंबर एकोणावीस, नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावीत. या झाडाजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न राहते. नंबर वीस, घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात.
नंबर एकवीस, फणसाचे झाडसुद्धा घराजवळ लावू शकता, ते घराच्या दक्षिणेला लावावे. नंबर बावीस, कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा एक दोष मानला जातो. नंबर तेवीस, घराभोवती लावण्यासाठी शुभ झाडे कोणती आहेत ते बघूया. नारळ, बेल, हिरडा, देवदार, चंदन, अशोक, पनगा, नागलता ही शुभ झाडे आहेत, ती तुम्ही घराभोवती लावू शकता. नंबर चोवीस, आपल्या प्लॉटमध्ये रुईचे झाड लावू नये. प्लॉटच्या बाहेर तुम्ही दूरवर रुईचे झाड लावू शकता. नंबर पंचवीस, अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात, याला अक्रविवाह असे म्हटले जाते. त्यानंतरच तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मात रुईचे झाड वास्तू शेजारी असणे हा दोष मानला जातो. तुम्ही प्लॉटच्या बाहेर लावू शकता. पांढरी रुई ही शुभ मानली जाते, तिचे पूजन सुद्धा केले जाते. नंबर सव्वीस, अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशासंबंधीची स्थिती चांगली राहते, दुःख त्रास होत नाही. नंबर सत्तावीस, घरात बेलफळ आणून ठेवावे, एक ते दोन आठवड्याने ते बदलावे, त्याचे पूजा अर्चा करायची गरज नाही, घरात सुख समृद्धी नांदते. नंबर अठ्ठावीस, आंबा, सागवान, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम दक्षिण भागात लावावी, ते फायद्याचे असते. नंबर एकोणतीस, औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या शंभर पट खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करतात, म्हणून या वृक्षाच्या शेजारी विहीर खाणावी, म्हणजे पाणी हमखास लागते. नंबर तीस, घरात सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. त्याचबरोबर संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करून जाऊ नका. मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.